कापड बाजार मधील व्यापाऱ्याच्या मुलीला मारहाण पोलीस अधीक्षकांकडे कारवाईची मागणी महिलांचे संरक्षण करण्यासाठी आम्ही सक्षम आमदार संग्राम जगताप अहिल्यानगर कापड बाजार येथील व्यापाऱ्याच्या मुलीला शनिवारी दिनांक एकोणतीस रोजी दहा ते पंधरा गुंडांकडून मारहाण करण्यात आली असून आज आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली व्यापाऱ्यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत कारवाईची मागणी केली आहे यावेळी आमदार संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर अमोल गाडे डॉक्टर सागर बोरुड संतोष ढाकणे बलदेव सिंग वही प्रदीप पंजाबी महेश मध्यान राकेश गुप्ता सिंग चावला हितेश ओबेरॉय विकी मल्होत्रा परमिलदन सिंग नारंग आधीच व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी कापड बाजार येथे पोलीस चौकी उभी करण्याची मागणी करण्यात आली आहे आज नगर शहराच्या कापड बाजार परिसरामध्ये अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमध्ये पुढाकार घेण्याकरता या, या करता सर्व आमचे व्यापारी बांधव जमा झालेले व्यापारी संघटना जमा आहेत आणि शनिवारच्या दिवशी आपण जर पाहिलं तर सायंकाळच्या वेळेला एक आमच्या महिलेवरती महिला भगिनीवरती हात उचलण्याचं काम देखील या ठिकाणी काही रहमानी किड्यांनी केलेलं आहे आणि कुठंतरी त्यांच्यावरती फक्त मातूर कारवाई झाली आणि ते जामीन झाला पण जरी त्यांना वाटत असेल की कुठंतरी जामीन झालेला आहे आपल्याला पुन्हा कुठंतरी ते दहशत माज होतील तर त्यांना कुठंतरी नीट करण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी करणार आहोत आणि इथून पुढं कापड बाजार हा परिसर संपूर्ण मुक्त कसा होईल याच्यावरती विशेष बारकाईनं काम करण्याकरता आम्ही सगळेजण सज्ज राहणार आहोत आणि याच्यामध्ये जे कोणी याच्यामध्ये त्या लोकांना काही मौराना लोक पारनेरहून येतात त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात तर त्यांच्यासुद्धा या ठिकाणी आल्यानंतर त्यांना देखील सडतर उत्तर देण्याचं काम त्या पारनेरच्या मौराना लोकांना देखील आम्ही करणार आहोत बिर रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर